नमस्कार, मी Gargeya Aware CommonMan. आपले छान छान रिस्पॉन्सेस येत आहेत आणि आज आपण एका वेगळ्या विषयाला हात घालतोय. शीर्षक मोठं वेगळं आहे, चला नागडे होऊया. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असं काहीतरी विचित्र विक्षिप्त काय टाकताय, काय बोलताय. इथे नागडं होणं म्हणजे साधारणतः जे काही नियमबाह्य आहे किंवा सामाजिक आचारसंहितेत जे चालत नाही ते करणे, असा त्याचा अर्थ आपण घेतो आहे. ते नागडेपण कसं काय त्याच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. साधारणतः सोशल मीडियाचं हे युग आहे आणि सोशल मीडियाच्या युगात आजही आपण जो संवाद साधतो आहे तो देखील जाहीर बात आहे की या समाज माध्यमाच्या माध्यमातूनच साधतो आहे. आणि मग यात रील्स असतील किंवा काही विनोद असतील, काही माहितीपूर्ण गोष्टी असतील, काही व्हिडिओज असतील, साधारणतः यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक हे तीन मोठे माध्यम आहेत ज्यातून आपण व्यक्त होत असतो, बोलत असतो. आणि हे सारं चालू असताना जेव्हा आपण त्याच्याकडे बघतो तेव्हा एक असं लक्षात आलं की प्रके अत्रेंच्या साहित्यात विनोदाच्या बाबतीत एक उल्लेख आढळतो, तो असा की विनोद हा कुलीन जातीचा, राहतो मात्र भलत्याच आळीत. आणि मग विनोदाचे सोबती कोण, तर ग्राम्यता, अश्लीलता, बिभत्सपणा आणि आणखीन काय काय. म्हणजे या सगळ्या गोष्टी विनोदाला जुळतात, पण विनोद मात्र तसा कुलीन जातीचा. मग आता लोकांना आम्हाला हसवायचं आहे, लोकांना तो विचित्रपणा, तो मूर्खपणा आवडला पाहिजे. आणि याच्या बाबतीत रील्सचा जर विचार केला तर तद्दन आपण सगळ्या रील्स जर बघितला त्यात तर केवळ काहीतरी अंगविक्षेप करणे, तोंड वाकडं वेकडं करणे, काहीतरी करणे आणि त्यातून लोक हसले पाहिजे किंवा ते लोक अट्रॅक्ट झाले पाहिजे. हे करू नये का? करावं, कारण असा मूर्खपणाही कधी कधी तुम्हाला आनंद देऊन जातो, हे नाकारता येत नाही. पण मग कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत भारतीय जनमानस हे मोठं विचित्र आहे.
ते प्रत्येक गोष्टीची अति करतं आणि अति केल्यानंतर त्याला डोक्यावर बसवतं आणि त्याला ढम्म दिशा पाडतं. ही भारतीय मानसिकता मोठी भयंकर आहे. तेच होतं आहे, होऊ घातलेलं आहे. मग आता तसं साधारणतः आताची तरुणाई किंवा आताचं यंग जनरेशन हे म्हणतं की आम्हाला आमची प्रायव्हसी, आमची स्पेस पाहिजे आहे. पण आम्ही रील्समध्ये काय बघतोय? नुकत्याच नव अपत्याला जन्म दिलेल्या माता त्या स्तनपानाच्या रील्स बनवत आहेत, त्या सोशल मीडियावर टाकताय. काही कपल्स आहेत ते त्यांचा रोमांस खुलेआम टाकतायत. मराठी चित्रपट नाट्यसृष्टीतलं एक दाम्पत्य आहे, ते नाचतच फिरत आहे, त्यांना अटकाव करूनही ते ऐकायला तयार नाहीत. काही काही बुद्धिजीवी लोक, इंटलेक्च्युअल लोक, एखादी रील हिट झाली, एखादं गाणं हिट झालं की त्याच्यावर सगळेजण मग ते कॉपी करून त्याच्यावर रील्स बनवतात. मी असे असे लोक बघितले की मला आश्चर्य वाटलं, हे सुद्धा या प्रभावात आलेत, कारण तेवढं प्रभावी माध्यम सोशल मीडियाचं आहे, नाही अशातला भाग नाही. आणि हे देखील आहे की एका वेळेनंतर हे सगळं तेच ते रिपीट होतं, ते लोकांना आवडतही नाही, पटतही नाही, पण त्या लाईक्स वाढल्या पाहिजे, त्या लाखाच्या संख्येत गेल्या पाहिजे, ते काहीतरी झालं पाहिजे, याच्यासाठी अट्टाहास करून आणि मग काय तर जास्तीत जास्त अंगविक्षेप करणं. मराठीतल्या काही अभिनेत्र्या आहे, हिंदीतल्या काही अभिनेत्र्या आहे, अभिनेते आहेत, त्या अशी कपडे परिधान करतात की त्यातून सगळं झाकलेलं दिसलेलं असं असायला पाहिजे. आणि यांना नेमके व्यायाम प्रकार शिकवायची फार हौस येते किंवा काही वेगवेगळे चॅलेंजेस घ्यायची हौस येते की ज्याच्यात विचित्र अशा शारीरिक हालचाली केल्या गेल्या की तसा तसा कॅमेरा त्यांच्या त्या भागांवरून फिरला पाहिजे आणि ज्यांना त्यांना तृप्त करायचं किंवा काय क्लिक्स वाढवायच्या त्यात. मग त्यात एका अभिनेत्रीची मी मुलाखत ऐकली, एका, मी नाव घेणार नाही, मग तिने सांगितलं की याचं पिअर प्रेशर आहे म्हणे आम्हा लोकांवर. का बरं? तर म्हणे आम्ही फक्त अभिनेत्री असून चालत नाही, तर सोशल मीडियावर सुद्धा तेवढ्या आमच्या फॅन फॉलोईंग आहे, ते स्टेटस मेंटेन करावं लागतं. <laughs> म्हणजे कशा कशाचं टेन्शन त्या लोकांना आहे. असं सगळं असताना इथे जो नागवेपणा, जो नागडेपणा आता प्रत्यक्षात सामाजिक जीवनात उतरला आणि याला आपण लाईक करतोय.
ते कदाचित काही मला हे म्हणतील की तुम्ही अतिशय पारंपरिक आणि ऑर्थोडॉक्स बोलताय. ऑर्थोडॉक्स बोलतोय असेल कदाचित, कारण मी ज्या संस्कारात ज्या मुशीत वाढलो त्यात हे न चालणारी गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की साधारणतः आताची जी नवीन पिढी आहे हे इतक्या सहजपणे त्यांना हे सगळं उपलब्ध आहे आणि त्याच्यामुळे याचे काय परिणाम होत आहेत आणि जी गोष्ट तिचं एक वेगळं सौंदर्य आहे, ज्या गोष्टीसंबंधी तुम्ही म्हणजे अगदी आपण जर म्हटलं तर ह्युमन रिलेशन्स किंवा मैत्री किंवा एकमेकाबद्दल मुलामुलींमध्येही प्रेम असणं ही वाईट गोष्ट असं मी म्हणणार नाही, पण ते हळूहळू नातं उकलत जाणे, एकमेकाजवळ येणे या त्या गोष्टी आणि त्याच्या संबंधित आता एक फॉर्म्युलाच वेगळा आहे आकर्षणाचा. तो केवळ जर फिजिकल आकर्षणाचा असेल, तो शारीरिक आकर्षणाचा असेल केवळ, आणि मग ते सगळं तसं पाश्चिमात्य जर होत असेल तर याला अर्थ उरत नाही. आणि हे अतिशय त्या रील्स आणि याच्या माध्यमातून सोशल मीडियावर होत चाललेलं आहे. तर हे नागडेपण जे आहे हे नागडेपण फार योग्य आहे असं मला वाटत नाही आणि ते कुठेतरी कमी झालं पाहिजे. ते दुसऱ्याला सांगायची गरज नाही, आपल्यालाच आपल्या आचारसंहिता ठरवता आला पाहिजे. मी समाज जीवनात असा का वागतो? कारण माझ्या आईवडिलांचे संस्कार तसे आहे. मग कुठेतरी आताची नवी पिढी तिच्यावर संस्कार नाही आहेत का, किंवा ते आईवडिलांचं ऐकत नाही आहे का? सामाजिक जीवनाचा विषय घेतला, सामाजिक जडणघडणीचा विषय घेतला तर ही खूप मोठी बाब आहे आणि याच्यावर विचार होणं अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही देखील कळवा आणि व्यक्त व्हा. तुम्हाला जर खरंच माझं मत पटलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.